महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्यामध्ये मुंबई आणि इतर महानगरपालिका निवडणुकीत युती होते आणि ही काय लपून राहिलेली गोष्ट नाही. सातत्यानं उद्धवजी, राजजी यांचा संवाद आहे, दोन्ही बाजूच्या नेत्यांमध्ये चर्चा झालेल्या आहेत आणि आजपासून निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला माहिती आहे की आजपासून नॉमिनेशन अर्ज भरण्याची, त्याच्यामुळे इतकी महत्त्वाची युती ही घोषणा करून जाहीर करणं गरजेचं आहे, सगळ्यांना माहिती आहे. उद्या दुपारी साधारण बारा वाजता तुम्हाला स्थळ कळवलं जाईल. उद्या दुपारी बारा वाजता शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray साहेब हे एकत्रितपणे आपल्याशी संवाद साधतील या विषयावरती आणि बोलतील. बारा साडेबाराच्या दरम्यान ही घोषणा होईल. त्याच्यामध्ये आता लपून ठेवण्यासारखं काही नाही. काल रात्री जवळजवळ जागा वाटपासंदर्भात ज्या प्रक्रिया पूर्ण करायच्या असतात त्या झालेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला उद्या बातमी मिळेल. शिवसेना आणि मनसे हे एकत्र लढतील. काँग्रेस आमच्याबरोबर येणार असेल तर आम्ही नक्की त्यांच्याबरोबर चर्चा करू. आतापर्यंत पुण्यामध्ये काँग्रेसची चर्चा झालेली आहे, सुरू आहे, हे पण सांगतो मी. नाशिकमध्ये काँग्रेसची चर्चा सुरू आहे, मीरा भाईंदर किंवा अशा अन्य ठिकाणी काँग्रेसची चर्चा आमची सुरू आहे. त्याच्यामुळे शिवसेना आणि मनसे ही युती तर होणार आहे, पण अशा प्रकारे जर काय नव्यानं घडत असेल, आता आमचे मुंबईमध्ये राजसाहेब आणि उद्धव साहेबांची युती झाली, तिथे अजित शरद पवार साहेबांचा पक्ष आमच्याबरोबर आहे, ते आम्ही सांगू शकतो आता यावेळी. पण पुण्यामध्ये आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर संबंध असलेल्या सरकारमधल्या कोणत्याही पक्षाशी संबंध ठेवणार नाही, ही आमची एक विचारधारा आहे.
राऊत साहेब, स्पेसिफिक प्रश्न आहे, जर शरद पवार आणि अजित पवार या दोन पक्षांची युती होत असेल तर महाविकास आघाडीत शरद पवारांना राहण्याचा नैतिकदृष्ट्या अधिकार आहे का? जर तुम्ही अजित पवारांच्या बाबतीत म्हणत असाल तर?
नाही नाही आम्ही त्याच्यावर चर्चा करू ना. मी स्वतः शरद पवार साहेबांशी चर्चा करेन, तेवढे आमची नाती आणि संबंध आहेत. फार मोठे नेते आहेत, त्यांनी महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलं आहे, देशाला दिशा देण्याचं काम केलं आहे. असं जर काय घडत असेल, अद्याप घडलंय का तर नाही, आता चर्चा आहे. असं काय घडणार असेल तर नक्कीच काँग्रेस पक्ष असेल किंवा आम्ही सगळे असू, आम्ही नक्की एका भावनेनं त्यांच्याशी चर्चा करू.
राऊत
तुम्ही कोणकोणत्या महापालिकेत सोबत जाणार आहात आणि मुंबई संदर्भात त्यांच्यासोबतची चर्चा अ, थांबली आहे का?
नाही, जिथे जिथे मुंबईत त्यांच्याबरोबरच्या चर्चेला आता पूर्णविराम मिळालेला आहे, पण मुंबईच्या बाहेर त्यांच्या आणि आमच्या बैठका आणि चर्चा स्थानिक पातळीवर सुरू आहे.
राऊत साहेब, उद्या जी घोषणा होते आहे, raj thackeray, uddhav thackeray यांच्यासोबत काही घटक पक्ष म्हणजे एन सी पी, तुम्ही म्हणाल तर आजपासून त्यांच्यावर बोलणी होत आहे, तर एन सी पी, शरद पवार हेही या व्यासपीठावर असतील का?
जर आज एन सी पी बरोबर आमच्या आमची चर्चा अंतिम टप्प्यात संपली तर माननीय शरद पवार साहेबांनी सुद्धा या पत्रकार परिषदेला उपस्थित राहावं अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही त्यांना त्याबाबत आज संध्याकाळपर्यंत, आता पुण्यात आहेत ते, तर आज रात्री मुंबईत ते येतील, तर आमची अशी अपेक्षा आहे की ते येतील. आम्ही त्यांना निमंत्रण देऊ आणि शंभर टक्के ते येतील.
जागा वाटपाचं काही
जागा वाटप फायनल झालंय?
नक्की
फॉर्म्युला ठरला आहे का?
फायनल
ना, त्याशिवाय का युतीची घोषणा होणार आहे? राजसाहेब आणि उद्धव साहेबांची जी युती होते आहे त्यात जागा वाटप पूर्ण झाले आणि व्यवस्थित सुरळीत पार पडलाय बाळंतपण, काय काळजी करू नका.
नाही, पण जी घोषणा होईल ती नेमकी कुठे होईल? काही ऐतिहासिक संदर्भ असेल का ठिकाणाला?
तो ऐतिहासिक संदर्भ आहे, जागा कळवतो.